गुड इव्हनिंग, मी आहे प्राची आणि Prachi Vlogsमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आम्ही आता निघालो आहे गणपती बाप्पाचं दर्शन करायला. तिथले सर्व गणपती बाप्पा मी तुम्हाला दाखवीनच. कळंबोलीला चाललो आहे आम्ही. सो माझ्या ब्लॉगला असंच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.
करते आणि परत
आपण आत्ता आलो आहे भीमा कॉम्प्लेक्सचा गणपती बघायला.
ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ अंबे करून प्रारंभे. डफावर थाप तुणतुण्याचा, डफावर थाप तुणतुण्याचा, डफावर थाप तुणतुण्याचा. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. शिवप्रभूच गातो गुणगान जी जी जी. शिवप्रभूच गातो गुणगान जी जी जी. शिवप्रभूच गातो गुणगान जी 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 जी. जय जयकार जिजामातेचा, जय जयकार जिजामातेचा, शहाजीराजाचा, शिवरायाचा, शंभूराजाचा, शंभूराजाचा. मावळे अर्पी आपल्या प्राणास, मावळे अर्पी आपल्या प्राणास. नमन हे त्यांच्या पराक्रमास, नमन हे त्यांच्या पराक्रमास. पवाडा करतो सुरू गाण्यास जी जी जी. पवाडा करतो सुरू आणि हुकुम वाणीला पकडून आला शिवाजी राजाला, शिवाजी राजाला दिलगाजी, शिवाजी राजाला दिलगाजी. देणाऱ्या बातम्या येत आहेत. सिद्धीच्या विळ्यात अडकून महिने लोटले तरी महाराजांची काही बातमी येत नव्हती. वीरांनी आणलेल्या बातम्या मा जिजाऊ साहेबांना बेचैन करीत आहेत. उगवणारा दिवस अधिक संकट घेऊन उगवत होता. त्यावेळी मा जिजाऊंनी काय केलं म्हणा, निश्चय केला जिजाऊंनी, सुरू केली फौज गोळा करण्या. निश्चय केला जिजाऊंनी, सुरू केली फौज गोळा करण्या. हुकुम शस्त्रे करण्याला, शस्त्रे करण्याला, हुकुम शस्त्रे करण्याला, शिवाजी राजांचा घेरा मोडण्याला, शिवाजी राजांचा घेरा मोडण्याला, शिवाजी राजांचा घेरा मोडण्याला. शिवाजी राजांना सोडवण्यासाठी मा जिजाऊ आता तयारीनिशी निघालेल्या आहेत. मंत्रिमंडळ पेचात पडलंय. मोरोपंतांनी जिजाऊंना विनवणी केली आहे.
रूप येतील, नाहीतर आम्ही खर्ची पडू. आज स्वराज्याला आमची नाही राजांची गरज आहे. नेताजी, अहो स्वराज्य टिकलं तर सारं टिकलं.
बलवत्तर शत्रूंना निधड्या छातीने सामोरं जाण्याचं सामर्थ्य फक्त राजातच दिसावं हे आमचं दुर्दैव. त्याच राजाचे सेनापती नेताजी आमच्या पुढे फक्त मनगट चोळत उभे आहेत. नेताजी, त्या कमरेच्या तलवारीची आणि पालकरांच्या कुळाची तरी आठवण ठेवा.
मा जिजाऊंचा प्रत्येक शब्द नेताजींच्या वर्मी लागत होता. त्याच वेळी नेताजींनी आपली तलवार उपसली आणि काय म्हणाले?
हा साहेब, या तलवारीची शपथ घेऊन सांगतो, राजांना सोडून परत घेऊन येऊ तेव्हाच तोंड दाखवू.
प्रणाम केला मातेला.
सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति, इस विध मिलहु.